नमस्कार, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. हा मे महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे उद्याच निफ्टी, बँक निफ्टीसह N S E वरील सर्व डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्टचं मंथली एक्सपायरी उद्याच आहे आणि त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मंथली एक्सपायरीच्या दिवशी डेटा अनालिसिसच्या सहाय्यानं कशा प्रकारे सपोर्ट आणि रेझिस्टन्स शोधून काढायचे असतात आणि कधी शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं, कधी लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं, ह्या कन्सेप्ट कशा ओळखायच्या असतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे आपलं जे अँड्रॉइड ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर लवकरात लवकर करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस, कोर्सेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत. आपला फ्री आपले जे तिन्ही फ्री कोर्सेस आहेत हे सुद्धा आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध होणार आहेत. तर त्यामुळे लवकरात लवकर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्याचसोबत आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हे जे ॲप आहे त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेलीच आहे, त्याचसोबत कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. सगळ्यात वरची पहिलीच कमेंट जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ॲपची लिंक दिलेली आहे. सध्या हे ॲप आपण नवीनच लॉन्च केलेलं असल्यामुळे ॲप लॉन्च ऑफर देखील सध्या चालू आहे आणि ही अतिशय थोड्या दिवसांसाठी ॲप लॉन्च ऑफर असणार आहे. पुढच्या कदाचित पाच सहा दिवसामध्ये, एक आठवड्यामध्ये ही ऑफर बंद होऊन जाईल. तर त्यामुळे जर तुम्हाला ह्या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर जरूर घेऊ शकता. आपल्या सर्व कोर्सेसवर आपण खूप मोठा डिस्काउंट दिला आणि हा डिस्काउंट इथून पूर्वी कधीही दिला नव्हता आणि इथून पुढे सुद्धा कधीही मिळणार नाहीये. तर कॉम्बो कोर्सवर आपण तीन हजार रुपयाचा डिस्काउंट दिलेला आहे. नऊ हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस अशी जी फी होती ती आता सहा हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस अशी असणार आहे. फीमध्ये थोडेसे चार्जेस आपण ॲपमधनं ॲडमिशन आणि सर्व प्रोसेस करत असल्यामुळे इंटरनेट हँडलिंग चार्ज किंवा पेमेंट गेटवे चार्ज अशी थोडीशी रक्कम या फीमध्ये ॲड होते. तर कॉम्बो कोर्सला तीन हजार रुपयाची सवलत आहे, ऑप्शन Trading कोर्सला साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे, मनी मशीन कोर्सला सुद्धा साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे. हे कोर्स आपण अगदी जेव्हा लॉन्च केले होते त्या किमतीमध्ये आता परत एकदा देतोय.
तर ही गोष्ट लक्षात ठेवून लवकरात लवकर तुम्ही काय करू शकता, ह्या कोर्सेससाठी ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्याच्यावर सुद्धा हजार रुपयाची सवलत आहे. दोन हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस अशी फी असणारा प्रीमियम ग्रुपची एका वर्षाची आपण एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस इतकी केलेली आहे. प्रीमियम ग्रुपची जी व्हॅलिडिटी आहे ती एक वर्षासाठी असेल आणि वरचे सर्व जे कोर्सेस आहेत ह्यांची व्हॅलिडिटी लाईफ टाईमसाठी असेल. आता लाईफ टाईम ह्याचा अर्थ ॲपच्या लाईफ टाईमसाठी म्हणजे कमीत कमी पाच वर्ष तुम्हाला त्याचा ॲक्सेस मिळणारच आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता प्रवेश घेणाऱ्या प्रत्येकाला ॲप लॉन्च ऑफर चालू आहे, म्हणजे आपण कॅशमध्ये डिस्काउंट तर देतोच आहे, त्याबरोबर आणखीन एक ऑफर देतोय की प्रवेश घेणाऱ्या प्रत्येकाला, मग तुम्ही प्रीमियम ग्रुपमध्ये घ्या नाहीतर पेड कोर्समध्ये घ्या, एक महिना इंडेक्समधील रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही जी सर्व्हिस आपण जूनमध्ये पेड करतोय तर ह्या सर्व्हिसचा एक महिन्याचा ॲक्सेस फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. ह्या सर्व्हिसची जी चार्जेस आहेत ते एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस असे असणार आहेत. पण जर तुम्ही ह्या हे कोर्स किंवा प्रीमियम ग्रुप जॉईन केलात तर एक महिना तुम्हाला हे आपल्याला सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मिळणार आहे. ही सर्व्हिस पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर जोपर्यंत ही ऑफर चालू आहे तोपर्यंतच तुम्हाला घ्यावा लागेल. आता आपण पुढे जाऊया आणि उद्याच्या लाईव्ह मार्केट सेशन विषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. उद्याचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे म्हणजेच गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं, हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. त्याची जी काही लिंक असेल ती तुम्हाला त्या त्या ग्रुपमध्ये शेअर करण्यात येईल. आजचं जे लाईव्ह सेशन होतं हे सर्व सदस्यांसाठी होतं, ज्याच्यामध्ये कुठलंही क्रायटेरिया नव्हता, कोणीही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकत होतो. आता शुक्रवारचं जे सेशन असणार आहे, शुक्रवार म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं, तर हे सर्व सदस्यांसाठी ओपन असणार आहे आणि तुम्ही सबस्क्राईब केलेलं असो नसो, तुम्ही फ्री कोर्सचा पार्ट असो नसो, पेमेंट ग्रुप पेड कोर्सचा पार्ट असो नसो किंवा प्रीमियम ग्रुपचा पार्ट असो नसो, तुम्हाला कुठलंही काहीही बंधन नाही. शुक्रवारचं सेशन तुम्ही सर्वजण अटेंड करू शकता. आपलं हे जे लाईव्ह मार्केट सेशन असतं यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कसं विश्लेषण करायचं असतं याची अतिशय विस्तृत अशी माहिती आपण देत असतो. ह्या सेशनची वेळ आता तुम्हाला सर्वांना लक्षात राहिलीच असेल, सकाळी नऊ ते साडेदहा अशी ह्या सेशनची वेळ असते. तर हे झाल्या दोन गोष्टी ज्याची मला तुम्हाला आठवण करून द्यायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी मी डायरेक्टली तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय आणि इथे मी तुम्हाला निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की निफ्टीमध्ये आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपन झालेलं बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर थोडंसं वर पण गेलं आणि त्यानंतर आपल्याला एक सेलिंग झालेलं लक्षात आलं. तर हे सेलिंग झालं, त्यानंतर नेक्स्ट कॅन्डल जर तुम्ही बघितली तर पुन्हा तेजी झाली, पुन्हा दोन तीन कॅन्डल खाली आल्या, पुन्हा दोन कॅन्डल वर गेल्या, परत दोन कॅन्डल खाली आल्या, परत असं करत करत आपल्याला साईडवेज मुवमेंट होताना बघायला मिळाली. आता तुम्ही जर बारकाईनं बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की खालच्या बाजूला चोवीस हजार सातशे सदतीसच्या आसपास ही लेवल आहे, सातशे पंचवीसची आहे असं समजूया, आणि वरच्या बाजूला चोवीस हजार आठशे सातची लेवल आहे, म्हणजे चोवीस हजार आठशे आणि खाली चोवीस हजार सातशे पंचवीस अशा ज्या दोन लेवल आहेत ह्या लेवल सपोर्ट आणि रेझिस्टन्स म्हणून काम करतायत. खालची लेवल जी आहे ही सपोर्ट म्हणून काम करते, वरची लेवल जी आहे ही रेझिस्टन्स म्हणून काम करते. आता एक्सपायरी जवळ आल्यामुळे आपल्याला ही साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. आता मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहे की कशा प्रकारे जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर एक तेजी होऊ शकते किंवा खालच्या दिशेनं जर ब्रेकआउट आला तर एक मोठी मंदी कशी होऊ शकते हे आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी काय केलं, इथे सेन्सिबलमध्ये हा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलाय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपल्याला एक चार्ट पॅटर्न दिसतोय. तो चार्ट पॅटर्न कुठला आहे, इनसाइड बार. तुम्ही जर बघितलं तर आदल्या दिवशीची जी कॅन्डल होती त्याचा हाय इथे होता, लो इथे होता, बरोबर. आणि आजची कॅन्डलनं कालच्या कॅन्डलचा हाय सुद्धा मोडला नाही आणि लो सुद्धा मोडला नाही, त्यामुळे ही आता इनसाइड बार झालेली आहे. आता ह्या इनसाइड बारमध्ये आपल्याला काय महत्त्वाची गोष्ट असते, जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं, ही जी खालची आजचा लोची व्हॅल्यू होती ती जर खालच्या दिशेनं तुटली तर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं. मात्र जर वर जात असताना ही जी वरची लेवल आहे ही जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर आपल्याला एक तेजी सुद्धा मोठ्या प्रमाणावर बघायला मिळू शकते. तर त्यामुळे ह्या दोन लेवलला आता फार महत्त्व आहे, म्हणजे आजचा हाय आणि आजचा लो या दोघांना फार महत्त्व आहे, कारण ज्या दिशेनं आपल्याला उद्या ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आपल्याला लक्षात येते. तर हे झालं आपल्याला उद्यासाठीचं डेली टाइम फ्रेमवरचं विश्लेषण. आता आपण बघणार आहोत ओपन इंटरेस्टनुसार कशा प्रकारे आपल्याला विश्लेषण दिसतंय. त्यासाठी मी इथे काय करतो, त्यासाठी मी हे थोडंसं ह्या साईडला आणतोय. ओके, आता ओपन इंटरेस्ट प्रोफाईल मी ऑन करतोय. याच्यामध्ये मी काय केलंय, निफ्टीमध्ये एकोणतीस मे म्हणजे फक्त उद्याची एक्सपायरी ठेवली आहे आणि ओपन इंटरेस्ट ठेवलाय, म्हणजे सध्या जेवढा ओपन इंटरेस्ट आहे तेवढाच आपल्याला दिसेल. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येते की इथे काय आहे, इथे हे जे लाल स्तंभ आहेत, बरोबर, ज्यांच्या टोकाला मी इथे मार्क करतोय, हे जे लाल स्तंभ आहेत हे आपल्याला काय दाखवतात, कॉल रायटिंग दाखवतात, म्हणजे कॉल ऑप्शन सेलर्सची संख्या दाखवतात. अर्थात सेलर आणि बायरची संख्या नेहमीच सारखी असते, पण सेलरची संख्या दाखवतात असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे हे जे लाल स्तंभ आहेत हे आपल्याला एक प्रकारे रेझिस्टन्स दाखवतात, कारण इथे कॉल विकलेले आहेत, बरोबर. आणि हे जे हिरवे स्तंभ आहेत हे आपल्याला काय दाखवतात, सपोर्ट दाखवतात. याचं कारण इथे पुट विकलेलं आहे. ओके, तर ह्या पद्धतीनं मार्केटमध्ये आपल्याला दोन्ही बाजूनं मुवमेंट असतात. आता इथे लक्षात काय घ्यायचं आहे की तुम्ही वरच्या बाजूला जर बघितलं, सहज चित्र तुम्ही जर बघितलं तर काय दिसतंय, सहज चित्र असं दिसतंय की ही सर्वात मोठा आपला स्तंभ आहे, बरोबर. त्याच्या खालोखाल हा स्तंभ आहे, बरोबर. तसं बघायला गेलं तर त्याच्या खालोखाल हा स्तंभ आहे, पण लाल स्तंभांमध्ये आपण जर बघायला गेलो तर हे दोन स्तंभ सर्वात मोठे आहेत, बरोबर. आता जे लाल स्तंभ असतात ते आपल्या दृष्टीनं रेझिस्टन्स असतात, ओके. आणि जे हिरवे स्तंभ असतात, एक इथे हिरवा स्तंभ दिसतोय, त्यानंतर इथे एक हिरवा स्तंभ दिसतोय, हे जे असतात हे सपोर्ट म्हणून काम करतात. तर त्यामुळे आपल्याला आता लक्षात काय ठेवायचं आहे की कोणती लेवल ब्रेक होते त्याच्यावर आपल्याला बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जर समजा यदा कदाचित आपल्याला चोवीस हजार आठशेची लेवल ब्रेक झाली आणि वर टिकायला लागलं तर ज्या ज्या लोकांनी आज चोवीस हजार आठशेचा कॉल विकलेला आहे त्यांना शॉर्ट कव्हरिंग करावं लागेल आणि त्यामुळे किंमत काय होईल, पंचवीस हजारच्या दिशेनं सरकू शकते. पंचवीस हजारला खूप मोठा आपल्याला कॉलचा कॉल सेलिंगचा डेटा दिसतोय, बरोबर. म्हणजे कॉल ओ I किती आहे, एक कोटी एकतीस लाख कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे, एवढी कॉन्ट्रॅक्ट आत्ता ओपन आहेत. आणि जर तुम्ही पुढची बघितली तर पासष्ट हजार पासष्ट लाख बावन्न हजार म्हणजे साधारण निम्मे फिफ्टी पर्सेंट आपल्याला कॉन्ट्रॅक्ट पुटची दिसत आहेत, बाकी सर्व कॉलची दिसत आहेत. त्यामुळे इथे मोठा रेझिस्टन्स तयार झालेला आहे. आता त्याच्या खालोखाल कुठे आहे, चोवीस हजार आठशेला आहे. उद्या समजा आपण एक वाईल्ड गेस करूया की उद्या समजा चोवीस आठशेच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, चोवीस आठशेचे कॉल ज्यांनी ज्यांनी आज विकून ठेवलेत ते सगळे धोक्यात यायला सुरुवात होईल. त्यानंतर वर बघितलं तर चोवीस हजार नऊशेचे कॉल ज्यांनी ज्यांनी विकून ठेवलेत ते सगळे धोक्यात यायला लागतील. त्याच्याही वर जायला लागली तर पंचवीस हजारचे कॉल ज्यांनी विकून ठेवलेत ते सर्व धोक्यात यायला लागतील. म्हणजे काय होईल, आपल्याला जेव्हा इथून किंमत वर जायला लागेल तेव्हा शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं. आता ह्यांनी इथे कॉल विकलेत याचा अर्थ काय आहे, कॉल आपण कधी विकतो, शॉर्ट करण्यासाठी, मंदी करण्यासाठी, बरोबर. मंदी करण्यासाठी आपण कॉल विकतो. मात्र होतीये तेजी असं जर झालं तर ह्या लोकांना काय करावं लागणार, चोवीस आठशे, चोवीस नऊशे आणि पंचवीस हजार ह्या लोकांना आपल्या पोझिशन सोडाव्या लागणार, त्याला म्हणतात शॉर्ट कव्हरिंग. आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, त्याच्यामुळे किंमत अचानक आपल्याला वर येताना बघायला मिळू शकते. ओके, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र ह्याच्या विरुद्ध एक कंडिशन आहे, जर समजा हे खाली येतंय, इनसाइड कॅन्डल बनली आहे, हा लो जर तुटला उद्या आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, तर मग तुम्हाला हे हिरवे स्तंभ जे आहेत जे पुट सेलिंग करून बनलेले आहेत, पुट सेलरची संख्या तुम्हाला इथे दिसतेय. ओके, या पद्धतीनं मी इथे पुट सेलरची संख्या दाखवतोय. इकडे जे चोवीस हजारला लेवल आहे ना ही इरिलेव्हंट आहे. आता एका दिवसात खूपच काहीतरी मोठी घडामोड झाली तर चोवीस आठशे पासून चोवीस सातशे पासून किंमत घसरत घसरत आपल्याला चोवीस हजार पर्यंत येऊ शकते. तर त्यामुळे त्या लेवलला फारसं महत्व नाही. आपल्या दृष्टीनं महत्व कोणत्या लेवलला आहे, ह्या एरियामध्ये असणाऱ्या लेवलला सर्वात जास्त महत्व आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये सर्वात मोठं कोण आहे, ह्याच्यामध्ये सर्वात मोठं आहे चोवीस आठशेचा डेटा, बरोबर. चोवीस आठशे थोडंसं मी काढून टाकतो.
ओके, सगळ्यात महत्त्वाचा डेटा आहे तो चोवीस आठशेचा, बरोबर. चोवीस आठशेचे जे पुट राईट झालेले आहेत, जर किंमत खरोखर खाली जायला लागली, पुट राईट केलेत म्हणजे त्यांनी काय केलंय, तेजीची पोझिशन बनवली आहे. पुट शॉर्ट सेल करणं म्हणजे तेजी बनवणं, कॉल शॉर्ट सेल करणं म्हणजे मंदी करणं. आता जर खरोखरच त्यांच्या दिशेनं जायला लागलं तर काय होईल, तर मग आपल्याला त्यांना ज्यांनी ज्यांनी मंदी केली आहे, पुट सॉल सेल करून तेजी केली आहे, त्या सर्वांना लॉसेस व्हायला लागतील. आणि ह्यांनी जी तेजी केली आहे म्हणजे लॉंग केलंय त्यांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल. त्यामुळे आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की चोवीस आठशे आणि चोवीस सातशे ह्या दोन लेवलला फार महत्त्व आहे, बरोबर. चोवीस सातशेच्या खाली जर टिकायला लागलं तर आपल्याला काय होईल, लॉंग अनवाइंडिंग व्हायला लागेल. चोवीस आठशेच्या वर टिकायला लागलं तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळेल. अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता दिसतंय. त्यामुळे कोणती लेवल ब्रेक झाल्यावर मोठी मुवमेंट होणार हे आपल्याला इथे लक्षात आलं. आता आपण काय करूया, आजच्या दिवसभरामध्ये change in moment, change in open interest काय झालं आहे हे समजून घेऊया. त्यासाठी मी इथे ओपन इंटरेस्टचं हे सॉरी ओपन इंटरेस्टचं ठेवूया आणि इथे जाऊन आपण चेंज इन ओपन इंटरेस्टला ओपन करूया. फक्त एकोणतीस मेची एक्सपायरी घेतली आहे, बाकीच्या एक्सपायरीज काढून टाकलेल्या आहेत. ओके, आता इथे तुम्हाला काय दिसतंय बघा. आज तुम्हाला मी तुम्हाला मुद्दाम डिटेलमध्ये सांगतो की ही जी लेव लाईन आहे, ह्या लाईनच्या इकडे जे बनले आहेत ह्या पोझिशन नवीन बनलेल्या आहेत आणि ह्या लाईनच्या इकडे जे पोझिशन दिसत आहेत ह्या पोझिशन आजच्या दिवशी आपण असं म्हणू शकतो की स्क्वेअर ऑफ झालेले आहेत, बंद झालेले आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला काय दिसेल, मोठ्या प्रमाणावर इथे हिरवा स्तंभ तयार झालेला दिसतोय. ह्याचं कारण काय आहे, बऱ्याच लोकांनी हिर कारण किंमत खाली चालली आहे ना, तर त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी पुट रायटिंग केलं होतं त्यांनी आपले पुट स्क्वेअर ऑफ करायला सुरुवात केली आहे. म्हणजे काय केलंय, लॉंग अनवाइंडिंग करायला सुरुवात केली आणि म्हणून सेलिंग आपल्याला कंटिन्यू होताना दिसतंय. उद्या एक्सपायरीच्या दिवशी मात्र काहीतरी अनपेक्षित झालं आणि जर वर जायला लागलं तर आपल्याला काय दिसेल, ह्याच्याबरोबर उलटं चित्र दिसेल. इकडे जे हिरवे स्तंभ दिसतात त्याच्याऐवजी इकडे लाल स्तंभ दिसायला लागतील आणि हिरवे स्तंभ ह्या साईडला दिसतील, बरोबर. ह्याचं कारण असं आहे की ह्या लेवलच्या इकडच्या बाजूला लेफ्ट साईडला आपल्याला बिल्डअप दिसतोय. हे लाल स्तंभ दिसत आहेत याचा अर्थ काय, कॉल रायटिंग झालेलं आहे, कॉल सेलिंग करून लोकांनी ठेवलेलं आहे. आणि हे जे हिरवे स्तंभ दिसत आहेत याचा अर्थ काय, याचा अर्थ आहे लोकांनी पुट सेलिंग करून ठेवलेलं आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये ज्या दिशेनं मुवमेंट होणार, वरच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली तर शॉर्ट कव्हरिंग येणार, खालच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली तर लॉंग अनवाइंडिंग होणार. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला काय होतं, मार्केटचं विश्लेषण करता येतं, कोणत्या लेवल महत्त्वाच्या आहेत ते कळतं. इथे तुम्हाला चोवीस आठशेची लेवल महत्त्वाची आहे, चोवीस सातशे पन्नासची महत्त्वाची आहे. ओके, तर ह्या दोन लेवलला आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये अतिशय विस्तृत असं केलेलं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण जाता जाता थोडंसं सेन्सेक्सकडे पण लक्ष देऊया. सेन्सेक्सचं मी तुम्हाला इथे ओके, चार्ट ओपन करतोय. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला साईडवेज मुवमेंट झालेली दिसतेय. ओके, आता इथे जी मुवमेंट दिसते ही साईडवेज दिसते. वरच्या बाजूला साधारण ही लेवल आहे, कोणती आहे तर एक्क्याऐंशी हजार पाचशे सत्तरच्या आसपास, पाचशे अडुसष्टच्या आसपास. खालच्या बाजूला ही लेवल आहे, ही लेवल कोणती आहे एक्क्याऐंशी हजार दोनशे बासष्टच्या आसपास. आता जोपर्यंत एक पॉवरफुल ब्रेकआउट वरच्या दिशेनं किंवा पॉवरफुल ब्रेकआउट खालच्या दिशेनं येत नाही तोपर्यंत एक मोठी मुवमेंट होणार नाही. आणि जो काही ब्रेकआउट येईल, समजा खालच्या दिशेने येणार असेल, ज्याची शक्यता कमी आहे, पण जर आलाच तर एक काय होईल, आणखीन खाली जाईल, एक लो बनवेल, लेवल टेस्ट करायला पुन्हा किंमत वर येईल आणि त्यानंतर जर परत खाली जायला लागला तर आपल्याला सेलिंगसाठी त्याचा विचार करायचा आहे. तेजीसाठी सुद्धा तसंच आहे. जर ही लेवल ब्रेकआउट झाली, कारण ह्याच्या आधी इथे सुद्धा ब्रेकआउट झाली होती, इथे सुद्धा ब्रेकआउट झाली होती, टिकलं नाही, ब्रेकआउट झाली आणि ब्रेकआउट झाल्यानंतर एक हाय बनवला, हाय बनवल्यानंतर जर लेवल टेस्ट करायला खाली आलं, जसं इथे खाली आलं ते डायरेक्ट खाली झालं, जसं इथे खाली आलं डायरेक्ट खाली आलं. आता हे का खाली आलं दोनदा मोठ्या मोठ्या कॅन्डल बनवून, कारण लोकांना असं वाटत होतं ह्या लेवलचा ब्रेकआउट मिळालाय म्हणून त्यांनी बाय केलेलं. अचानक मार्केट खाली यायला लागलं, लोकांनी आपलं काय केलं, जे लॉंगची पोझिशन बनवली होती ती त्यांनी स्क्वेअर ऑफ करून टाकली. तर अशा पद्धतीचे आपल्याला मुवमेंट्स बघायला मिळतात. ओके, तर हे झालं सेन्सेक्समध्ये काय दिसतंय, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर आपल्याला वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते, खालच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स मधील अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आजच्या व्हिडिओच्या आता आपण शेवटच्या भागाकडे आलोय आणि शेवटच्या भागामध्ये मला तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्ट चार्टवरून प्रेझेंटेशनवर घेऊन येतोय. आपल्याला इथे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे Share Market Marathi परिवारात नवीन आहेत, जे आजचा व्हिडिओ कदाचित पहिल्यांदाच बघतायत किंवा आधीमध्ये कधीतरी बघितला असेल, तर त्यांना एक महत्त्वाची सूचना अशी आहे की तुम्हाला जर Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे हे जॉईन करणं आवश्यक आहे. तसंच आपलं जे ॲप आहे, अँड्रॉइड ॲप आहे, हे डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. आणि ह्या दोघांच्याही ज्या लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी न विसरता आठवणीनं करा. आता आपण पुढे जाऊया. जे Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन आहेत तर त्यांना आपल्याला सांगायचं आहे की Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप, तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. तुम्ही आजचं जे लाईव्ह मार्केट सेशन अटेंड केलं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला तीन वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला जो कोर्स आहे तो आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स, दुसरा आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स आणि तिसरा आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. एखाद्या पेड कोर्सला लाजवेल असा कंटेंट आपण त्यामध्ये दिलेला आहे, तर ते कोर्स अवश्य कंप्लीट करा. तर हे झालं फ्री कोर्सचा पार्ट. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अशीच माहिती पाहिजे असेल किंवा फ्री कोर्सची पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला जर पेड कोर्ससाठी ची माहिती पाहिजे असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्सची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा आपल्याला दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. त्याचबरोबर आपला एक नवीन कोर्स येतोय ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित मार्केटमध्ये कशा प्रकारे आपण ट्रेंड फॉलो ट्रेंड कधी चेंज होतोय, चेंज झाल्यानंतर कोणती टार्गेट्स येऊ शकतात, ह्या सर्व गोष्टी आपण जे अगदी ॲक्युरेटपणे फाइंड आउट करतोय तर ते आपल्याला ह्या कोर्समध्ये शिकवलं जाईल. हा कोर्स जूनमध्ये लॉन्च होणार आहे. लॉन्च होणार असेल त्यावेळेला त्याची माहिती ग्रुपमध्ये सांगितली जाणार आहे. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात करतानाच तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाला की तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. इथपर्यंत आपण हा भाग बघितलाय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.